नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मुंबई उच्च न्यायालय भरती जी 2026ची निघालेली आहे त्या भरतीसाठी शिपाई, हमाल आणि लिपिक या पदासाठी महत्त्वाचे असणारे 20 सामान्य ज्ञानचे प्रश्न या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा जो व्हिडिओ आहे मित्रांनो, हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे, कारण यामध्ये आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर सोबतच करंट अफेअर्स 2025 वरचे काही आधारित प्रश्न घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर Naukri Insider या नावानं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपलं व्हॉट्सअप चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या ठिकाणी जाऊन त्यांना जॉईन करा, म्हणजे आपल्याला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये मिळून जाईल. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, महाराष्ट्र राज्यातील पहिली महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा जिंकणारी खेळाडू कोण आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर 3 ते 5 सेकंदामध्ये आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून देत राहा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. प्रश्न काय विचारला की महाराष्ट्र पहिली महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा जिंकणारी कोण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे पहा ऑप्शन क्रमांक 2, तर प्रतीक्षा बागडी या ज्या आहेत ह्या पहिल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती महिला जिंकणाऱ्या आहेत. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, रावण छाया हा भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातील बाहुल्यांचा खेळ आहे? यावरती मित्रांनो प्रश्न आपल्याला GST इन्स्पेक्टरसाठी विचारण्यात आलेला होता, त्यामुळे हा देखील प्रश्न थोडासा महत्त्वाचा आहे. रावण छाया नावाचा एक बाहुल्यांचा खेळ आहे, तर ते कोणत्या राज्यामध्ये प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, तर ओडिसा हे जे राज्य आहे या राज्यामध्ये रावण छाया हा बाहुल्यांचा खेळ प्रसिद्ध आहे. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा आहे, महाराष्ट्रातील समृद्धी महामार्ग खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? शेवटचा जो शब्द आहे नाही, त्यावरून आपलं पूर्ण वाक्य चेंज होत आहे, लक्षात ठेवा. महाराष्ट्रातील जो समृद्धी महामार्ग आहे तो कोणत्या जिल्ह्यामधून जात नाही? यामध्ये मित्रांनो असा एक जिल्हा आहे की त्यामधून जात नाही आणि त्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 3, तर पुणे हा जो जिल्हा आहे या जिल्ह्यामधून समृद्धी महामार्ग जात नाही. महाराष्ट्रातून समृद्धी महामार्ग जो आहे तो 10 डिस्ट्रिक्टमधून जात आहे. त्यामध्ये 10 जिल्हे जे आहेत ते कोणकोणते आहेत पहा, नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, नाशिक आणि ठाणे या 10 जिल्ह्यांमधून जो समृद्धी महामार्ग आहे तो जातो, पण पुणे या शहरातून जात नाही. म्हणजेच पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न चौथा आहे, आशियातील सर्वात मोठी जंगल सफारी कोणत्या राज्यात विकसित केली जाणार आहे? मित्रांनो हा प्रश्न खूप मोठा असणार आहे आणि खूप महत्त्वाचा देखील असणार आहे. आशियातील सर्वात मोठी जंगल सफारी ही कोणत्या राज्यात विकसित केली जात आहे? आणि ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक 2, तर हरियाणा या राज्यामध्ये ती विकसित केली जाणार आहे. तर या ठिकाणी तुमच्यासाठी एक मी प्रश्न विचारतो मित्रांनो, हरियाणा हे जे राज्य आहे तर हरियाणा राज्याची आपल्याला राजधानी काय आहे हे सांगायचं आहे.
कारण राज्य आणि राजधानीवरती सुद्धा आपल्याला प्रश्न 2 ते 3 वेळा विचारण्यात आलेले आहेत. या प्रश्नाचं उत्तर मला कमेंट करून आपण द्यायचं आहे. पर्याय क्रमांक 2 आपलं उत्तर होईल हरियाणा. प्रश्न पाचवा आहे, ब्लेड्स ऑफ ग्लोरी हे सर्वात मोठे क्रिकेटचे स्मारक महाराष्ट्रामध्ये खालीलपैकी कोणत्या शहरात स्थित आहे? यावर सुद्धा प्रश्न आपल्याला 2 वेळा विचारला होता पहा, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट आहे. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा आपल्याला राज्य उत्पादन शुल्कासाठी विचारला होता. आपल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठे ब्लेड्स ऑफ ग्लोरी हे जे आहे हे क्रिकेटचे एक सर्वात मोठं असणारं स्मारक आहे. ते कोणत्या शहरामध्ये स्थित आहे? आणि ते शहर आहे पर्याय क्रमांक 3 तर पुणे या शहरामध्ये स्थित आहे. ऑप्शन क्रमांक 3 आपलं उत्तर असेल. यानंतरचा प्रश्न आहे, सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? यावर सुद्धा प्रश्न आपल्याला वनरक्षकमध्ये विचारण्यात आलेला होता. हा प्रश्न आपल्याला तलाठी भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. सायलेंट व्हॅली हे राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पर्याय क्रमांक 2 तर केरळ या राज्यामध्ये स्थित आहे पहा सायलेंट व्हॅली राष्ट्रीय उद्यान. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 7 आहे, बाळशास्त्री जांभेकर यांनी मराठी भाषेतील डॅश हे पहिले वर्तमानपत्र सुरू केले. यावरती आपल्याला 2 प्रश्न विचारले जातात. यापूर्वी या प्रश्नाचं उत्तर पहा, तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 2 तर दर्पण हे आपलं उत्तर होईल. आपल्याला 2 प्रश्न कसे पद्धतीने विचारले जातात. मराठी भाषेतील पहिलं वर्तमानपत्र कोणतं आहे? तर लक्षात ठेवायचे दर्पण हे मराठी भाषेतील पहिलं वर्तमानपत्र आहे. कोणी सुरू केलं? तर ते सुरू केलं आहे बाळशास्त्री जांभेकर यांनी. आणि हे कधी सुरू केलं या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्या, म्हणजे आपलं देखील रिव्हिजन होत राहील. आणि या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 2 तर दर्पण हे आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 8वा आहे, म्हैसूरचा वाघ तसेच पहिले मुस्लिम क्रांतिकारक म्हणून खालीलपैकी कोणाला ओळखले जाते? या ठिकाणी आपल्याला लगेच समजून जाईल की म्हैसूरचा वाघ म्हणून कोणाला ओळखलं जातं. तसेच त्यांना अजून एक उपाधी म्हणू शकतो आपण, पहिले मुस्लिम क्रांतिकारक म्हणून त्यांची ओळख आहे. पण म्हैसूरचा वाघ म्हणलं की आपल्याला उत्तर सापडून जाईल पर्याय क्रमांक 1 तर टिपू सुलतान हे आपलं योग्य उत्तर होणार आहे. ऑप्शन क्रमांक 1. प्रश्न क्रमांक 9 आहे, जागतिक आनंद अहवाल 2025 नुसार सलग 8व्या वर्षी जगातील सर्वात आनंदी देश कोणता ठरलेला आहे? हा प्रश्न आपण करंट अफेअर्स 2025 वरती आधारित घेतलेला आहे, त्यामुळे हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट असणार आहे. जगामध्ये विचारलाय आपल्याला जागतिक आनंद अहवाल 2025 जो झाला आहे त्यामध्ये सलग 8व्या वर्षी सुद्धा असा कोणता देश आहे की जगातील सर्वात आनंदी देश म्हणून तो ठरला आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 3 तर फिनलँड हा देश जगातील सर्वात आनंदी देश म्हणून सलग 8व्या वेळा तो ठरला आहे. पर्याय क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक 10 आहे, तत्कालीन बॉम्बे राज्यामधून महाराष्ट्र राज्याची निर्मिती ही कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? यावर प्रश्न आपल्याला सरळ सरळ विचारण्यात आलेला आहे. महाराष्ट्राची राजधानी लक्षात ठेवा, महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. पण या ठिकाणी प्रश्न काय विचारलाय की बॉम्बे राज्यामधून, लक्षात घ्या, तत्कालीन बॉम्बे राज्यामधून महाराष्ट्राची निर्मिती कधी करण्यात आली? महाराष्ट्राची निर्मिती झाली आहे 1 मे 1960. पण या ठिकाणी फक्त आपल्याला वर्ष दिलेलं आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 11 आहे, खालीलपैकी कोणती भारताच्या पश्चिम भागातील सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे? मित्रांनो, यावरती आपल्याला 2 वेळा प्रश्न विचारण्यात आला होता. एक वेळा आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रश्न विचारला होता आणि दुसऱ्या वेळेस हा प्रश्न आपल्याला वनरक्षक भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता. भारताच्या पश्चिम भागातील सर्वात प्राचीन पर्वतरांग कोणती आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 1, तर अरवली पर्वतरांग ही भारताच्या पश्चिम भागातील सर्वात प्राचीन पर्वतरांग आहे. ऑप्शन 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 12 आहे, अमेरिकेचे 39वे राष्ट्राध्यक्ष जिमी कार्टन, या ठिकाणी कार्टून शब्द झाला आहे, तर पहा जिमी कार्टर असा शब्द आहे. तर जिमी कार्टर यांना कोणत्या वर्षी शांततेच्या नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? मित्रांनो, कधी कधी PDF मध्ये अशी प्रिंट मिस्टेक होत राहते, तर आपण ती PDF देताना दूर करणार आहोत. अमेरिकेचे कितवे 39वे राष्ट्राध्यक्ष, त्यांचं नाव आहे जिमी कार्टर, यांना कोणत्या वर्षी शांततेच्या नोबेल पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे? आणि ते वर्ष आहे ऑप्शन क्रमांक 4, तर 2002 या वर्षी जिमी कार्टर यांना शांततेचा नोबेल पुरस्कार देण्यात आला होता. पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 13 आहे, हवेचा दाब मोजण्यासाठी खालीलपैकी कोणते उपकरण वापरले जाते? पहा, हवेचा दाब मोजण्यासाठी वापरले जाणारे उपकरण. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 2, तर बॅरोमीटर जे आहे, तर बॅरोमीटरनी मोजला जातो पहा हवेचा दाब. ऑप्शन क्रमांक 2 आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक 14 आहे, महाराष्ट्राचे 7वे राज्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? मित्रांनो, हा प्रश्न करंट अफेअर्स 2025 वर आधारित आहे. प्रश्न काय विचारला की महाराष्ट्राचे 7वे राज्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर ते आहेत पहा दिनेश टी वाघमारे, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, मेघालय या राज्याची राजधानी खालीलपैकी कोणती आहे? मित्रांनो, आपल्याला राज्य आणि राजधानी यावरती प्रश्न हे खूप वेळा विचारले जाणार आहेत, त्यामुळे लक्षात ठेवायचे आपल्याला 28 राज्य आणि 8 केंद्रशासित प्रदेश हे तोंडपाठ त्यांच्या राज्य आणि राजधान्या पाठ असणं गरजेचं आहे. तर मेघालय राज्याची राजधानी कोणती आहे? तर मेघालयची राजधानी आहे पहा पर्याय क्रमांक 1, तर शिलाँग ही मेघालय राज्याची राजधानी आहे. यामध्ये आपण थोडेसे राज्य आणि राजधानी देखील पाहूया. सिक्कीम राज्याची राजधानी आहे गंगटोक, हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला, बिहारची राजधानी आहे पटना आणि मेघालयची राजधानी आहे पहा शिलाँग. तर मित्रांनो, हे ज्या राज्य आणि राजधानी आपल्याला पाहायचे असतील तर त्याचा व्हिडिओ सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये आपला पूर्ण व्हिडिओ तो कव्हर होऊन जाईल. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर असेल.
प्रश्न क्रमांक 16 आहे, जागतिक कामगार दिवस म्हणून खालीलपैकी कोणता दिवस पाळला जातो? हा जो प्रश्न आहे दिनविशेष स्पेशल प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि दिनविशेषवरती जागतिक आणि राष्ट्रीय दिनविशेष यांच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर जागतिक कामगार दिवस हा जो आहे हा पर्याय क्रमांक 1, तर 1 मे या दिवशी साजरा केला जातो जागतिक कामगार दिवस. 1 मेला अजून एक दिन साजरा केला जातो, तो महाराष्ट्र दिन आहे. पाठीमागच्या प्रश्नामध्ये आपण घेतलं की 1 मे 1960 या दिवशी महाराष्ट्राची स्थापना झाली किंवा निर्मिती झाली. त्या दिवसापासून 1 मे हा दिवस महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. त्यालाच जागतिक कामगार दिन म्हणून देखील साजरं केलं जातं. या ठिकाणी 3 मे हा दिलेला आहे. 3 मे काय आहे तर जागतिक ऊर्जा दिवस आहे. 5 मे जागतिक सूर्य दिन आहे आणि 8 मे रेड क्रॉस दिन आहे. आणि दिनविशेष जर पाहायचे असतील तर लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले आहेत. पर्याय क्रमांक 1 आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 17 आहे, इसवी सन 1425 मध्ये गाविलगड किल्ला कोणत्या राजाने परत बांधला? लक्षात ठेवा, परत बांधला हा शब्द थोडासा इम्पॉर्टंट आहे, कारण जसं जर बघायला गेलं तर 1200च्या काळामध्येच गाविलगड किल्ला बांधला होता आणि तो यादव राजघराण्याने बांधलेला होता. पण या ठिकाणी प्रश्न विचारला की परत बांधला म्हणजे 1425 मध्ये त्या किल्ल्याची डागडुजी करण्यात आली आणि त्याला अजून पहिल्यापेक्षा जास्त स्ट्रॉंग करण्यात आलं, दगड वगैरे त्यांचा यूज करून त्याला स्ट्रॉंग करण्यात आलं. तर 1425 मध्ये तो जो किल्ला आहे तो बांधला कोणी? अहमद शाह बहमनी यांनी. पर्याय क्रमांक 2 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. प्रश्न क्रमांक 18 आहे, उत्तर भारतामध्ये सिंचनाची कालवा पद्धत प्रचलित असण्याचं मुख्य कारण काय आहे? पहा, उत्तर भारतामध्ये सिंचनाची कालवा पद्धत जी आहे ही खूप जाग्यावरती वापरली जाते, त्याचं मुख्य कारण काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल ऑप्शन क्रमांक 1, तर बारमाही वाहणाऱ्या नद्या, म्हणजे 12ही महिने त्या नद्या वाहत असतात, त्यामुळे त्या ठिकाणी सिंचनाची कालवा पद्धत जी आहे ती खूप जास्त प्रचलित आहे. पर्याय क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक 19 आहे, खालीलपैकी भारतातील कोणत्या राज्याने सर्वात कमी भूक्षेत्र व्यापलेलं आहे? प्रश्न थोडासा समजावून घ्या. प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला आहे की भारतातील सर्वात छोटं राज्य कोणतं आहे? कमी भूक्षेत्र व्यापलेलं आहे म्हणजे सर्वात कमी म्हणजे छोटं असणारं राज्य कोणतं आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3, तर गोवा हे जे राज्य आहे तर हे क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान असणारं राज्य आहे. मग सर्वात लहान झालं, मग सर्वात मोठे राज्य कोणते आहे क्षेत्रफळाच्या दृष्टीने? तर या प्रश्नाचं उत्तर मला आपण कमेंट करून द्यायचं आहे. प्रश्न क्रमांक 20 आहे, ग्रामपंचायत सदस्य संख्या कमीत कमी डॅश ते जास्तीत जास्त डॅश इतकी असते. म्हणजे ग्रामपंचायत सदस्य संख्या कमीत कमी किती असते आणि जास्तीत जास्त किती असते? तर लक्षात ठेवायचं, या प्रश्नाचं उत्तर असणार आहे ऑप्शन क्रमांक 4, तर 7 ते 17, कमीत कमी 7 जास्तीत जास्त 17 ग्रामपंचायत सदस्य संख्या असू शकते. कारण ही जी आहे ही प्रत्येक गावाच्या लोकसंख्येवरती आधारित असते. आपण या ठिकाणी गावची लोकसंख्या आणि सदस्य संख्या पाहूया. जर गावची लोकसंख्या 600 ते 1500 असेल तर 7 सदस्य संख्या असते.
1501 ते 3000 असेल तर 9 सदस्य संख्या असते. 3001 ते 4500 असेल तर 11 सदस्य असतात. 4501 ते 6000 असेल तर 13 सदस्य असतात. 6001 ते 7500 असेल तर 15 सदस्य असतात आणि 7501 पेक्षा जास्त असतील तर 17 सदस्य संख्या असते. म्हणजेच पर्याय क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो, हे होते इम्पॉर्टंट 20 प्रश्न. आपल्याला 20 पैकी किती प्रश्नाची उत्तरं देता आली हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्याला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Naukri Insider यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये तुम्हाला डाउनलोड करता येईल आपल्या टेलिग्राम चॅनलवरती. दोन्हीही टेलिग्राम चॅनलच्या लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.